Hingoli शहरामध्ये डायग्नोस्टिक सेंटर चालवणाऱ्या एका डॉक्टरला न्यायालयाने 2 महिने साधा कारावास व 2000 रुपयांची शिक्षा सुनावलेली आहे. Hingoli शहरातील भरतिया डायग्नोस्टिक सोनोग्राफी सेंटरमध्ये 2010 साली तत्कालीन जिल्हा शल्यचिकित्सकांनी छापा टाकत या सोनोग्राफी सेंटरची तपासणी केलेली होती आणि या सोनोग्राफी सेंटरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्रुटी आढळल्यानं जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर अशोक बोल्डे यांनी डॉक्टर सुदेश भरतिया विरोधात तक्रार दाखल केलेली होती आणि या तक्रारीचं पूर्ण तपासणी झाल्यानंतर Hingoli च्या न्यायालयाने डॉक्टर सुदेश भरतिया यांच्या विरोधामध्ये सबळ पुराव्याअभावी 2 महिने साधा कारावास व 2000 रुपयांच्या रकमेची शिक्षेची तरतूद केलेली आहे आणि यामुळं Hingoli जिल्ह्यामध्ये खळबळ उडाली असून डॉक्टर कशा पद्धतीनं सोनोग्राफी सेंटरमध्ये त्रुटी ठेवतात हे पुढे आलं आहे. Sandeep Nagare, Saam TV news, Hingoli.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.